तर नमस्कार मंडळी, आणि दिवाळी काही अजून आमची संपली नाही. तर बघा, आमच्या नंदांना बनवायची आहे त्यांच्यासाठी बालुशाही. तर काय काय साहित्य मी घेतलं आहे तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण सुद्धा अगदी हॉटेलसारखीच बालुशाही करून पहा. तर चला मग आता काय काय साहित्य बालुशाहीसाठी आपल्याला घ्यायचं आहे. तर तर हे बघा मंडळी, एक किलो मैदा घेतला मी, चाळून घेतला आहे मैदा. आणि त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला एक ग्लास दही. तर हे बघा, एक ग्लास दहीसुद्धा घेतला आहे आणि अगोदरच मोजून घेतला. आणि त्याच्यात टाकायचं आहे गावरान तूप एक ग्लास. आणि गावरान तूप जर नसला तर आपण डालडासुद्धा टाकू शकतो आणि डालडा जर नसला तर खातं तेलसुद्धा टाकू शकता. तर हे पूर्ण एकाच भांड्यात आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आणि आपल्याला एक किलोसाठी पाण्याचं प्रमाण नाही आहे, तर तरी पण मी अर्धा ग्लास पाणी घेतलं. आणि याच्यासाठी घ्यायचं आहे एक किलोसाठी अर्धा अर्धा चम्मच आपल्याला सोडा घ्यायचा आहे, खाता सोडा. तर हे बघा, अर्धा किलो एका किलोसाठी अर्धा चम्मच घेतला खाता सोडा. आणि हा जो कलर आहे तर आपल्याला जसा लागला तसा यूज करायचा, तर थोडासा कलर घेणार आहे.
आता हे जे आपण साहित्य घेतलं आहे तर एकाच पातेल्यात मी मिक्स करून घेते. आणि कसं की एकखट्टी जर मिक्स करून घेतलं तर तो उंडा भिजवताना अगदी सॉफ्ट असा उंडा आपला होणार आहे. म्हणून पूर्ण हे एकाच पातेल्यात घेऊन मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यातच जो आपला बालुशाहीचा उंडा आहे तर तो भिजून घ्यायचा आहे. तर बालुशाही करताना एक ट्रिक्स या ठिकाणी आपल्याला ध्यानात घ्यायची आहे की हा जो उंडा आपण भिजवणार आहे तर तो प्रेस देऊन भिजवायचा नाही, तर अगदी हलक्या हातानेच उंडा अलगद असा भिजून घ्यायचा आहे. कारण उंडा भिजवताना जर आपण जास्त उंडा हा मळवत बसलो तर उंड्याची बालुशाही बनवताना त्याला रिअल्स चांगल्या येत नाहीत आणि अशी बालुशाही एकदम अशी घट्ट होते. त्यामुळे पोकळ अशी बालुशाही आपली बनली पाहिजे आणि पाक त्याच्यात गेला पाहिजे. म्हणून अगदी असं हलगत हाताने आपल्याला उंडा पूर्ण हा भिजून घ्यायचा आहे. तर हे नक्की लक्षात ठेवायचं. तर.
ही खूप एक महत्त्वाची ट्रिक्स आहे बालुशाही बनवताना उंडा भिजवायची. तर आपल्याला अशा पद्धतीने या ठिकाणी उंडा भिजून घ्यायचा आहे. तर हलक्या हातानेच थोडं थोडं आपलं जे बॅटर आपण एकटी बनवून घेतलं होतं एका पातेल्यात एक ग्लास दही घेतलं होतं, एक ग्लास तूप आणि एक ग्लास थंडच पाणी घ्यायचं आहे. पाणीसुद्धा कोमट किंवा गरम करून घ्यायचं नाही. तर अशा पद्धतीने हा उंडा आपल्याला मळून घ्यायचा आहे आणि बालुशाहीसाठी उंडा पण जास्त वेळ ठेवायचा नाही. तर बघा आता सुरू आहे माझा इकडे उंडा भिजवणं. हे बघा मंडळी, आपला जो उंडा होता तो असा भिजून ठेवला होता, तर दहा मिनटं ठेवला मी आणि आता ठेवला आहे तेल तापायला. तर तेल तापला ठेवल्यानंतर अगदी स्लो गॅसवर आपल्याला ही बालुशाही काढायची आहे, कारण की जास्त तेल या ठिकाणी तापेल चालत नाही. तर हे बघा आता इकडे ठेवला आहे एका साईडला पाक बनवायला. तर एक किलो जो मैदा घेतला होता बालुशाही बनवण्यासाठी त्याच्यात एक किलोच मी साखरसुद्धा घेतली आहे, विलायची टाकली त्याच्यात आणि पा त्याच्यात घेतला आहे अर्धा लिटर पाणी आणि आपण ज्याप्रमाणे रव्याचे लाडू बनवतो तसा एक तारी आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे, कारण बालुशाहीला जास्त घट्ट पाक हा चालत नाही, तर थोडा मिडियमच असा आपल्याला पाकसुद्धा बनवून घ्यायचा आहे. तर इकडे एका साईडला पाक बनवून घेतला आणि आता सुरू आहे इकडे बालुशाही बनवणं. तर बघा, बालुशाही बनवताना ही खूप महत्त्वाची ट्रिक्स आहे की अगदी असंच आपल्याला हाताचा जो आपलं ही खालची साईड आहे तर तिकडेच आपल्याला ही बालुशाही बनवायची आहे. अलगद अशा हलक्या हाताने अगदी बालुशाही बनवायची आहे, नाहीतर जर आपण बालुशाही जास्त जर अशी बनवताना सुद्धा खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. तर बघा, असं बालुशाही बनवताना एकदम असे हलक्या हाताने ही बनवायची आहे, कारण आतून ती अगदी अशी पोकळ बनली पाहिजेत, म्हणून अशी बालुशाही बनवताना ही ट्रिक्स या ठिकाणी अगदी आपल्याला लक्षात घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने सुरू आहे माझी बालुशाही बनवणं आणि अगदी हॉटेलसारखी आणि राजस्थानी जे हॉटेलमध्ये कारागीर असतात त्यांच्यासारखीच एकदम छान अशी बालुशाही आता बनली आहे. तर बघा किती अशी फुगलीसुद्धा आणि आतूनसुद्धा एकदम अशी ही जी बालुशाही आहे तर अशी पोकळ बनली आणि लेयर्ससुद्धा इतक्या छान आल्या. तर अशीच आपण सुद्धा एकदम स्लो गॅसवर ही बालुशाही तळून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि हे बघा, हे तळताना थोडं स्लो गॅसवरच आपल्याला ठेवायची आहे, जास्त गॅस बालुशाहीसाठी चालत नाही, त्यामुळे कढईवर कमीच अगदी स्लो गॅसवर आपल्याला तेल तापवायचं आहे आणि नंतर थोडी लाल झाल्यानंतर गॅस वाढवला तरी चालतो. तर जो आपला हा पाक एका साईडला आपण बनवून ठेवला होता, तर थोडा वेळ दोन मिनटं आपला बालुशाही काढून थोडी साईडला ठेवायची आणि नंतर पाकात लगेच सोडून द्यायची. अगदी एकच मिनटं बालुशाही आपल्याला पाकात ठेवायची आहे, नंतर काढून साईडला आपल्याला ही ठेवून द्यायची आहे. अशा पद्धतीने बालुशाही लगेच पाकात सुद्धा अगदी पिऊन घेईल पाक आणि एकदम बघा किती सुंदर आणि छान अगदी हॉटेलसारखी बालुशाही अगदी वीसच मिनटं बनणारी आहे. आणि तर नक्की आपण सुद्धा करून बघा ना. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.